बिद्री सहकारी साखर कारखान्याचा ऊसाचा पहिला हप्ता 3452 रुपये आम्ही देणार आहोत. बिद्री सहकारी साखर कारखान्याचा चालू गणित हंगामाचा ऊसाचा पहिला हप्ता 3452 रुपये आम्ही देणार आहोत विनाकपात. त्यानंतर नेहमीच बिद्री सहकारी साखर कारखाना उच्चांकी दर देत आहे. याही वर्षी साखर कारखाना उच्चांकी दर देणार आहे. त्यामुळं परिसरातील आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की त्यांनी पिकवलेला सर्वच्या सर्व ऊस आमच्या साखर कारखान्याला गणिताला पाठवावा आणि संपूर्ण सहकार्य करावं अशी मी विनंती. जे शक्य आहे, जे योग्य आहे ते आम्ही जाहीर केलेलं आहे. आणि हा काय फायनल दर नाही, ही पहिली उचल आहे. फायनल दर अजून वेळ आहे, त्यावेळेला आम्ही उच्चांकी देणार असं सांगितलं. सर्वांना पाऊस वाढल्यामुळं भाताची कापणी, मळणी याला दिरंगाई झाल्यामुळं कदाचित स्थानिक टोळ्या थोड्या लेट चालू होतील, परंतु बाहेरच्या टोळ्या त्या आमच्या अपेक्षाप्रमाणे आलेल्या आहेत आणि येऊ लागल्या.